नमस्कार, आपण पाहतात बहुजन महाराष्ट्र न्यूज. भारतीय जवान किसान पक्ष हा जवानासाठी आणि किसानासाठी, सर्वसामान्यासाठी झगडणारा पक्ष आहे आणि या पक्षाची लोकसभेच्या नंतर विधानसभेसाठी जी तयारी चालू आहे, या तयारीच्या माध्यमातून अ, काय काय गोष्टी करायच्या यासाठी आज अहमदनगर येथे बैठक झालेली आहे आणि त्यामध्ये पूर्व नियोजन करण्यासाठी ह्या सर्व गोष्टी आखलेल्या होत्या. या नियोजन बैठकीमध्ये अहमदनगर जिल्ह्याचे भारतीय जवान किसान पक्षाचे अध्यक्ष चौधरी सर यांचे मार्गदर्शन.
तेच कार्यकर्ते आहेत जे आपल्या समोर आहेत. जयश्रीताई त्यांचे विचार, त्याच्यानंतर गोटे साहेब असतील, बांगर साहेब असतील, आपले अंकुशे साहेब असतील आणि अंकुशे साहेब तर दोन तीन वर्षापासून आमचं दोन दोन तास फोनवर. तर अशा पद्धतीने मग चंदन शिवे साहेब असतील, सर्व मी आता सगळ्यांचे नाव घेत नाही, सर्व जे इथं आलेले आहेत. आपण जे म्हणतो ना ही छोटी सभा, ही छोटी सभा नाहीये. हजार सैनिकाचा एक कार्यकर्ता इथं आलेला आहे.
यस.
एक कार्यकर्ता म्हणजे हजार. आता शेतकरी संघटनेचे साहेब आले, नंदकुळे साहेब, यांच्या मागे किती लोक आहेत, म्हणजे तेवढ्याच ते प्रतिनिधित्व करतात. एवढी मोठी ही सभा आहे आणि ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरणार. म्हणून हे फार छोटी गोष्ट आहे असं काहीच नाही. आता मी कुठल्याही मुद्द्यावर बोलणार नाही, त्याचं कारण असं आहे की इतके अभ्यासू मंडळी आहेत, आपण तुम्ही ऐकताय, एखाद्या चांगल्या आमदाराला खासदाराला बोलता येत नाही. खासदार उभा राहिलेला आहे, तुम्हाला मी नाव घेणार नाही, पण त्याला दोनही शब्द बोलता येणार, तो जनतेची काय सेवा करणार आहे? पाटला, मी नाव घेत नाही त्यांचं, तुम्हाला सर्वांना तुम्ही तज्ञ आहे. याच्यामध्ये जसं आमच्या बरोबर आलेले आमचे दारकुंडे साहेब आहेत, बघा फौजी किती टॅलेंटेड आहे. आमदार खासदार व्हायला काय लागतं भाऊ, ग्रॅज्युएट नाही काहीच नसलं तरी होतो. परंतु एक माजी सैनिक रिटायर झाल्यानंतर शिक्षक झाले, शिक्षक मध्ये परीक्षेला पी एस आय झाले आणि आता नेवासा तालुक्याचं ते नेतृत्व करतात, त्यांना सन्मान करा. बघा अशा पद्धतीचे अशा बुद्धीची मंडळी आपल्या बरोबर आहेत. जसे आमचे सांगळे साहेब असतील, आता प्रत्येकच आहे. आणि तुम्ही आता समीर साहेबांचे विचार ऐकले, अहो असे विचार कोणाला आहेत का सांगा ना तुम्ही. कुठले खासदार आमदार काय टिंगल्या मारतात, इकडं भरलं धरण आणि तिकडं भरलं धरण, लोकांना खुश करायचं, टाळ्या वाजायच्या आणि मतदान घ्यायचं. परंतु आता काय परिस्थिती झाली, मला तुम्ही एवढं मार्गदर्शन केलं त्याच्यातलं एकही मुद्दा मी बोलणार नाही. आता आपण वस्तुस्थिती एवढी, लोकांनी आपल्याला का निवडून द्यावा? बरोबर आहे की नाही? परंतु लोकांना हे पडलंय, त्याला मतदान करावं कोणाला? तो निवडून आला तोही तसा, जरी पडला तर मग अं, सगळे मिळून त्याला खासदार करतात, नाही का? तर अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण महाराष्ट्रामध्ये आहे. फक्त स्वार्थी राजकारण आहे. गेला तो जमाना, पंडित नेहरू असतील, महात्मा गांधी असतील, यांना पगार होते का? पेन्शन होती का? हे देश होत. ज्यांनी तारुण्य सीमेवर घातलं त्यांचं काहीतरी योगदान देशासाठी, हे देश होत. आता हे समजून सांगायची वेळ आपल्यावर आहे.